S P news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
राज्यात बदलापूर येथील प्रकरणाने संतापाची लाट उसळली आहे. त्यातच कन्नड तालुक्यातील हतनूर येथील माऊली वारकरी कन्या आश्रमात दादा महाराज अकोलकर या साठ वर्षीय संस्थाचालक बाबाने आपल्याच आश्रमात शिक्षण घेणाऱ्या एका चौदा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार केला, तर दुसऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग करून तिच्यावर देखील बलात्कार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवार तारीख चोवीस रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्यात या महाराजाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून त्याला अटकही करण्यात आली आहे. कन्नड तालुक्यातील हतनूर येथे जैतापूर रोडवर दादा महाराज अकोलकर उर्फ बाबा वय साठ वर्षे यांचा माऊली वारकरी कन्या शिक्षण संस्थाचा आश्रम असून येथे वेगवेगळ्या ठिकाणच्या पंधरा मुली बाहेर शालेय शिक्षण घेऊन येथे वारकरी शिक्षण घेतात. याच ठिकाणी राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय जैतापूर येथे शिक्षण घेणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी आश्रमात वारकरी शिक्षण घेते. सदर पीडित मुलीने मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी ही दादा महाराज अकोलकर यांच्या माऊली वारकरी कन्या आश्रम येथे राहते. आश्रमातून सर्व मुली शाळेच्या क्रुझर गाडीने शाळेत ये जा करत असतात. शाळेची वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी चारपर्यंत असते. त्यांच्या मुलीसोबत आश्रममध्ये अन्य पंधरा मुलीही शिकतात. त्यासुद्धा एका शाळेत शिक्षण घेतात. कन्या शाळा आश्रमाचे सगळे काम दादा महाराज अकोलकर हे पाहतात. सर्व मुली त्यांना बाबा म्हणतात. आश्रमात रोज पहाटे पाच वाजता मुली उठतात, आंघोळ करून पूजा करून गीतापाठ करतात. शाळा सुटल्यानंतर सायंकाळी सहा वाजता बाबा हे मुलींना हरिपाठ करायला लावायचे. त्यानंतर मुली स्वयंपाक करून जेवण करून रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास झोपायच्या. झोपण्याआधी बाबा हे मुलींकडून त्यांचे हातपाय दाबून घेतात. बाबांनी या आधी पण मुलींकडून आश्रमात गेल्यापासून दररोज रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्याआधी हातपाय दाबून घेत असे. वीस ऑगस्ट मंगळवारी रात्री साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान आश्रमातील शेडमध्ये सर्व मुली झोपलेल्या असताना रात्री बारा ते साडेबाराच्या सुमारास बाबा हे अल्पवयीन पीडित मुलीजवळ आले. त्यांनी मुलीला हात लावून हलवून उठवले आणि पाय दाबायला चल असे सांगून झोपेतून उठवून सर्व मुली झोपलेल्या झोपलेल्या असलेल्या शेडला लागून असलेल्या बाबांच्या शेडमध्ये घेऊन गेले व ते पलंगावर झोपले. त्यांनी मुलीला त्यांचे पाय दाबायला लावले. मुलीने त्यांचे पलंगावर बसून त्यांचे पाय दाबत असताना बाबाने बळजबरी करून त्या पीडित मुलीवर बलात्कार केला व नंतर जाऊन झोपून राहा, कोणाला सांगू नको, नाहीतर तुला मी शिकवणार नाही अशी धमकी दिली. यानंतर पीडित मुलीच्या बाजूला झोपलेल्या दुसऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थिनीला पाय दाबण्यासाठी बाबा घेऊन गेले व तिचा विनयभंग करून तिच्यावरही अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत असताना बाहेर कुणीतरी आल्याचा आवाज आल्याने बाबा उठून बाहेर गेल्याने ती मुलगी तेथून पळून आली. या दोन्हीही मुली नेहमीच मुंगे मॅडम यांच्या फोनवरून आईवडिलांना अधूनमधून फोन करत असे, पण त्या बुधवारी व गुरुवारी सुट्टीवर होत्या. दोघींकडेही फोन नसल्यामुळे आईवडिलांना घडलेल्या गोष्टीबद्दल त्यांना दोन दिवस सांगता आले नाही. मात्र शुक्रवारी जेव्हा मुंगे मॅडम या शाळेत आल्या तेव्हा पीडित मुलीने त्याच्या आईला नंबरवर फोन करत बाबांनी त्यांच्यासोबत केलेला सर्व प्रसंग सांगितला.
चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी पीडित मुलीचे आईवडील व दुसऱ्या मुलीचे आजोबा आश्रमात आले. त्यांनी घडलेल्या सर्व प्रकाराबाबत बाबांना विचारणा केली. मात्र बाबाने प्रथम उडवा उडवीची उत्तरे दिली. यानंतर अखेर कुटुंबियाने पोलीस ठाणे गाठून दादा महाराज अकोलकर उर्फ बाबा याच्या विरुद्ध कलम चौसष्ट दोन एफ एक, पासष्ट एक, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक, दोन, तीनशे एक्कावन्न दोन बी एन एस दोन हजार तेवीस सह कलम चार, सहा, आठ, दहा, बारा व पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास कन्नड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र पवार हे करीत आहेत.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.